रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे शहाऐंशी. भाव तैसे फळ नचले देवा पाशी बळ, धावे जाती पाशी जाती खूण येर येरा चित्ती, हिरा हिरकणी काढी आतुनी आयरणी, तुका म्हणे केले मन शुद्ध हे चांगले. जसा भाव असेल तसे देवापासून फल प्राप्त होते. जर भाव नसेल तर देवाजवळ इतर कोणतेही बळ चालत नाही. जो ज्या जातीचा असतो तो आपल्या जातीकडे धावत असतो, कारण एका जातीच्या दोन चित्तांना एकमेकाचे वर्म कळत असते. हिरा ऐरणीत रुतून बसला असेल तर त्याला हिरकणीने स्पर्श करताच ती हिरकणी त्याला ऐरणीतून बाहेर काढते. तुकाराम महाराज म्हणतात, या दृष्टांताप्रमाणे देव आपलासा करून घेण्याकरिता भाव पाहिजे आणि भाव उत्पन्न होण्याकरिता धर्माचरणाने मन शुद्ध करावे लागते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.